Big Boss मराठीचा 5वा सीझन सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. येत्या 2 आठवड्यांमध्ये या सीझनचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. सध्या घरात 8 सदस्य बाकी राहिले आहेत. बिग बॉसने या आठवड्यात सगळ्या सदस्यांना थेट नॉमिनेट केलं आहे. याशिवाय सोमवारी घरात आणखीन एक टास्क पार पडला. यामध्ये घरात ठामपणे मत मांडता न येणाऱ्या सदस्यांना टार्गेट करायचं होतं. बिग बॉसने टार्गेट करणाऱ्यांच्या टास्कमध्ये 2 टीम केल्या होत्या. यावेळी अंकिताने विरुद्ध टीममध्ये असलेल्या सूरजला टार्गेट केलं. त्यामुळे नेटकऱ्यांसह सूरजच्या चाहत्यांनी देखील तिच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. तसेच या पर्वात सहभागी झालेल्या घनश्याम दरवडेने सुद्धा याबद्दल एक व्हिडिओ शेअर करत आपलं मत मांडलं आहे. त्याने या व्हिडिओला अंकिता ताई तू फार चुकीचं केलंस असं कॅप्शन दिलं आहे. पहा काय म्हणाला घनश्याम.
आमच्या अंकिताताईने काय केलं, गेल्यान पहिलं नाव सूरजचं घेतलं. सूरजला मी नॉमिनेट करते का, तर बिग बॉसचे निकष आहेत, ज्याला ठाम मतं नाहीत, गेम समजत नाही, या मतांवर मी सूरजला नॉमिनेट करते. अरे अंकिताताई, सगळ्यांना माहिती आहे सूरजला गेम किती कळतो, सूरज गेम कसा खेळतो आणि त्याची मतं ठाम असतात का नसतात. पण मला काय म्हणायचं आहे, आपण त्याला सख्खा भाऊ मानला आहे तर सख्ख्या भावाचं आणि सख्ख्या बहिणीने भावाचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. अंकिताताई तूच बघ ना, एकीकडे म्हणजे सूरजला मी घर बांधून देणार आहे, हे सिंपत्ती गेम करते आणि दुसरीकडे त्याला स्वतःचं घर बिग बॉसचं असताना त्याच्याकडून हिरावून घेते. कितपत बरोबर आहे? अंकिताताई, तू गेम खेळ.
दरम्यान अंकिताच्या चाहत्यांनी या आरोपांवर कमेंट्समध्ये स्पष्टीकरण देत या संबंधित टास्कमध्ये विरुद्ध टीमच्या सदस्यांना केवळ टार्गेट करायचं होतं, त्यामुळे अंकिताने खरेपणाने मत मांडलं असं म्हटलं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.